विठ्ठल विठ्ठल पटकन.
नानू विठ्ठल विठ्ठल कसा करतो?
डान्स नाही बेटू, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
तुला देत नाहीये का? नाही देत आहे ना? हा, तोंडातलं कधी संपवणार बेटा? असं भरून ठेवत असतात. नो. आणि ही माझी फ्रेंड आली. असं म्हणू शकता की एकदम माझी जवळची हीच फ्रेंड एक. घे. आणि त्यांच्याकडून एक खूप मोठी मिस्टेक पण झाली. इथे आम्ही क्वीन सांगितलं होतं आणि इथे किंग आलेला आहे. आणि तेवढी बॉटलला तिने 3 आवर्समध्ये फिनिश केली आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकणार आहे कॉफी आणि coffee ready. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज संडे आहे, पण अनायाचं 10 मंथचं वॅक्सिनेशन राहिलेलं होतं. म्हणजे ते आम्हाला 1-2 दिवसाआधी द्यायचं होतं, पण काही कारणास्तव ते काही देता आलं नाही. तर आज संडे आहे, आजही मला माहिती नाही ते हॉस्पिटल ओपन असणार आहे का. पण आम्ही बाहेर चाललेलो आहे ब्रेकफास्ट करण्यासाठी. तर म्हटलं चला बघू एकदा हॉस्पिटल जर ओपन असेल तर तिचं 10 मंथचं वॅक्सिनेशन तिला देऊया आणि मग त्यानंतर आम्ही ब्रेकफास्ट करू. त्यानंतर काही छोट्या मोठ्या गोष्टी घरात आणायच्या आहेत त्या घेऊन येऊ. पण हे सगळं करण्याआधी आम्ही अनायाचा पहिले ब्रेकफास्ट घरात करून घेतला. तिचा ब्रेकफास्ट झालेला आहे. तिला ब्रेकफास्टमध्ये मी आज दिलेलं होतं ड्रॅगन फ्रूट. तिला ॲक्च्युली ड्रॅगन फ्रूट ट्राय करून द्यायचं राहूनच गेलं होतं. ती 10 मंथ्सची होऊन गेली. तिला आज पहिल्यांदाच ड्रॅगन फ्रूट दिलेला आहे आणि त्याच्यासोबत एक रेसिपी पण मी बनवलेली आहे ती की जी की तुमच्यासोबत मी शॉर्टमध्ये शेअर करेल. तर तुम्ही माझे यूट्यूब शॉर्ट्स किंवा इंस्टाग्राम शॉर्ट्स नक्की बघत जा, म्हणजे तुम्हाला खूप साऱ्या रेसिपीज मिळतील बेबीजसाठी. आणि त्यानंतर आता मग दिवसभरात काय काय होतं, जर अनायाला वॅक्सिनेशन दिलं तर ते कुठलं वॅक्सिनेशन काय आहे सगळं मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देते पुढे व्हिडिओमध्ये. अनायाला ब्रोकली पण मी अजून इंट्रोड्यूस केलेली नाही आहे. तर माझा आज तोच प्लॅन होता की तिला ब्रोकली इंट्रोड्यूस करावी, त्याच्यासोबत काहीतरी रेसिपी करते, तर ते पण मी शॉर्टमध्ये शेअर करेल तुमच्यासोबत. त्यानंतर संध्याकाळी आज माझी एक फ्रेंड पण येणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आहे. मग आज दिवसभरात काय होतं ते तुमच्याशी या ब्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडलं लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
अनाया आता भरपूर पाणी प्यायला लागलेली आहे. ती 400 to 450 ml पाणी रोज पिते. तर तिला जेव्हा केव्हा मला आठवण येईल तिच्या हातात मी बॉटल देऊन देते आणि ती आपल्या हाताने मस्त पाणी पित असते. आम्ही इकडे कॅफेमध्ये आलो होतो आमचं ब्रेकफास्ट करायसाठी.
नानू डान्स कसा करतो? हा असा. आणि
एक
कसा करतो विठ्ठल विठ्ठल?
हात सोडायची हिंमत नाही होणार तिची.
हा, मी पकडतो तुला, हे घे. असं मम्माला करून दाखव. इकडे आपण मम्माला काही काही करून दाखवू. हा हा.
बरं, विठ्ठल विठ्ठल नानू
अच्छा, नानू मुंगूस कसा करतो का?
नानू मुंगुश मुंगुश लवकर.
मुंगूस कसा करतो नानू? नाही नाही, तिथं नाही डान्स करण्याचा.
बदमाश आहे ती. आवडलं नानू तुला ड्रॅगन फ्रूट? आवडलं हो की नाही? मिक्सर आहे.
चीज चीज.
तुला पाहिजे नानू? Not for you. चीज खाऊ शकते तू थोडीशी चीज. Not for you. Tu dragon फ्रूटवर खुश राहा नानू. आणि आम्ही असंच काय ब्रेकफास्ट करायला निघालो होतो ॲक्च्युली, की इडली सांबार वगैरे काहीतरी खाऊ. आणि पण आम्हाला छान कॅफे दिसला, मग आम्ही इथे गेलो. टेस्ट ओके ओके होती, पण मस्त होता कॅफे. आणि अनायाने सुद्धा तिथे बसून मस्त तिचा ड्रॅगन फ्रूट जो राहिलेला होता तो खाल्ला. ती ॲक्च्युली एका वेळी काही सगळं खात नाही आता, तर त्यामुळे असंच डब्यात घेऊन येते मी. मग जेव्हा केव्हा थोडं थोडं भरवता येईल तेव्हा भरवते आणि मग गरज पडली तर ब्रेस्ट फीड तर देता येतच. आणि आता आम्ही आमची थोडी कामं आहेत ती सगळी करून मग घरी जातो. आणि लंच अँड ऑल सगळं काही अजून बाकी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनाया हॅपी आहे, तिला झोप आली तर ती झोपून जाईल, तर एवढं काही टेन्शन नाही. तर मग बाकी सगळं काही घेऊन घरी जाऊन मग जे काही आजचं रुटीन आहे ते तुमच्याशी मी शेअर करते पुढे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जे दवाखान्यासाठी आम्ही निघालेलो होतो अनायाची वॅक्सिन द्यायला, तर ते दवाखाना तर आज संडे असल्यामुळे बंद आहे. तर आता बघावं लागेल की उद्या वगैरे तिची वॅक्सिन आम्ही देऊन येऊ. नानू, नो नो, असं नाही म्हणून नाही करायचं, पण तसंच असतं. हा, तोंडात भरून नाही ठेवायचं असतं असं, पटापट खाऊन घ्यायचं. हो हो, भुरभुर जायचं आपण. तुला मज्जा येते? तुला मज्जा येते का भूर जायला? येते? नाही येत? मग तू घरीच राहत जा एकटी. तू घरी राहिली तरी काही प्रॉब्लेम नाही. स्टॉप. अनायाचं जेवण झालेलं आहे. तर आम्ही आलो तिकडनं आणि आमचं जे महत्त्वाचं काही सामान आणायचं ते सगळं राहिलेलं आहे, कारण आज रोशनचे दादा येणार आहेत जे आमच्या गावावरनं येत आहेत. तर अचानक त्यांचा फोन आला की ते इकडे आलेले आहेत, तर मग ते घरी येत आहे. मग त्याच्यासाठी लंच प्रिपेअर करायचं होतं, तर मी बनवणार आहे इकडे मस्त चिकन फ्राय. तर अनायाला पहिले आल्याला जेवण द्यायचं होतं, तिच्या जेवणाची वेळ झाली होती, म्हणूनच आम्ही सगळे प्लान्स पण रद्द केले आणि सरळ घरी आलो. तिला रोशनने जेवण खाऊ घातलं, तोपर्यंत मी इथे जी तयारी लागत होती ना ती सगळी करून घेतलेली आहे. तर सिम्पल आणि क्विक रेसिपी जी आहे चिकन फ्रायची ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर सर्वात आधी दाखवते की मी काय सगळं रेडी करून घेतलेलं आहे. तर इथे मी हे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे, भाजीसाठी नाही चिकन फ्रायसाठी ॲक्च्युली. तर लसणाची क्वांटिटी खूप जास्त घेतलेली आहे आणि हा आमच्या शेतातला घरचा लसण आहे, त्याचा टेस्ट खूप छान येते. त्यानंतर इथे 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं कापून घेतलं आहे बारीक बारीक, थोडासा बारीक कांदा कापून घेतला आहे, हा डायरेक्ट फोडणीमध्ये टाकील. आणि हे वाटण करण्यासाठी कांदा घेतलेला आहे. तर हे टोटल 2 कांदे आहेत. आणि त्याच्यानंतर हे इथे तेजपत्ता घेतलेला आहे, कलमी आहे थोडीशी आणि एक मोठी विलायची, हे सगळं घेतलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त मी काजू घेणार आहे. या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं मी आणि त्यामध्ये सगळ्यात आधी ना जिरं टाकते, कांदा टाकला, थोडासा काजू पण आहे तो पण टाकून देते. इकडे कांदा, त्यानंतर हे तेजपत्ता वगैरे सगळं काही घेतलं आहे, हे सगळं याच्यातच टाकते. सगळं भाजून घ्यायचं आहे थोडंसं. आणि मग इथे खोबरं होतं ते पण टाकलं. याच्यामध्ये 4-5 काळे मिरे पण टाकलेले आहे. हे सगळं ना थोडंसं छान भाजून घ्यायचं आहे मला, मस्त रंग बदलेपर्यंत याचा. नानू काहीच कारभार करू नको, हो काहीच नाही. आणि इकडे ना मसाला भाजेपर्यंत म्हटलं चला माझ्यासाठी खिचडी ठेवते थोडीशी, कारण मला नॉनव्हेज नको तर काहीतरी पाहिजे. तर इथे हलका तडका देऊन मी खिचडी बनवणार आहे माझ्यासाठी.
मला नॉनव्हेज वगैरे काहीतरी पाहिजे.
मला नॉनव्हेज नको तर काहीतरी पाहिजे. आणि कांदे भाजून झालेले आहे. इथे मी मस्त मसाला बारीक करून घेते. तर मिक्सरच्या पॉटमध्ये मी इकडे लसूण टाकला, त्यानंतर मिरची टाकली, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर पण टाकली आणि जे सगळं आपण भाजून घेतलं होतं ते सगळं टाकून देते यामध्ये. कांदा मी असा खूप जास्ती डार्क ब्राऊन नाही होऊ देत, एवढाच होऊ दिला, कारण मसाल्यामध्ये पण तो शिजतो, नाही तर मग ते जळल्यासारखं वाटतं. आणि हे सगळं टाकून मी बारीक करून घेते. आणि इथे बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं आधी. मसाला माझा इकडे रेडी झालेला आहे. तर आधी मी याच्यामध्ये टाकणार मोहरी, कांदा.
बाहेर जाऊ द्या.
थांब,
अंकिताला वाटते की माझा आवाज व्हिडिओत नाही आला पाहिजे म्हणून आम्हाला ती घराच्या बाहेर काढते.
नाही मला मग डिस्टर्ब होते आणि मध्ये मध्ये काय सांगायचं ते मी विसरून जाते. तर इकडे आता मी ना जिरे पावडर टाकत आहे, हेच विसरून जाईल मी सांगायचं.
लाल चटणी, लाल चटणी.
आणि त्यात नानू आपली बडबड करत असते. लाल चटणी नाही, आम्ही तिखट म्हणतोय, अमरावतीला म्हणतात लाल चटणी, नागपूरला लाल तिखट.
अगं नाही, म्हणजे ती घरची नको टाकू.
अच्छा तू तसं सांगत आहे का? मला वाटलं व्हिडिओत सांगत आहे का हे टाकत आहे बा. त्याला एकदम तर्रीदार भाजी पाहिजे म्हणून तो म्हणतो की घरची लाल चटणी नको टाकू आणि ही बाहेरची टाक.
अनहेल्दी.
आणि त्याच्यामध्ये कलर मिक्स असतो. आणि इकडे धने पावडर टाकलं आणि हे घरचा मसाला आहे, काळा मसाला, गरम मसाला, सावजी मसाला. मग आता राहिली फक्त हळद. तर हे सगळे मसाले मस्त टाकून घेतले
बाबा कुठे गेले पण? बाबा.
आणि आता हे मसाले मिक्स करायचे. गॅसचा फ्लेम आता कमी करून घेतलेला आहे, नाहीतर मसाले जळून जातील. हे नानू बडबड नको करू नका तू. मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं मी इथे. आणि रोशनला फ्राय खायचा आहे ना म्हणून तो <laughs> नेहमीच मी फ्राय खायचं नावाखाली त्याला रस्तेवाली भाजी करून देते म्हणून तो बघतोय की ही पाणी किती टाकताय. मीठ राहिलेलं आहे टाकायचं.
आणि हे मीठ पण टाकून देते इकडे. मसाले छान शिजलेले आहेत आता. इथे मी ना चिकन टाकून देते. दे रे रोशन ते चिकन.
चिकन सोबतही शिजतील मसाले.
हां, आणि चिकन फ्राय जरी असलं तरी थोडंसं पाणी लागतंच, कारण एवढं सुक्कं चिकन शिजू नाही शकत. बापरे, कढई छोटी पडली का? आणि आता याला शिजायला ना बराच वेळ लागतो, तर इथे मी मस्त वरून छान कोथिंबीर टाकते आणि हे शिजायला एक मीडियम फ्लेमवर ठेवते आणि याच्यावर झाकून ठेवते. मधून मधून थोडंसं याला परतावं लागेल. बाकी चिकन फ्राय is ready.
हे काय?
हसच.
अरे, मी तर चांगली पण नाही दिसत आहे. मला नको व्हिडिओ मध्ये.
तुला कुठला आवडला वेदी? तुला आवडला का टेडी हा? तिला विचार, तू मला देणार का म्हणा. थोड्याशा दिवसांनी ये बेटा, ती सगळे तुला आणूही नाही देत बाहेर. तो नाही, तो छान नाहीये बेटा, तो तो ठेवून दे बाहेर. आणि आम्ही वर्ष वर्ष भेटत नाही. आणि ॲक्च्युली मी जेव्हा पुण्यात होती तेव्हा आम्ही दोघी राहायचो सोबत, म्हणजे बहुतांश जेव्हा मी लग्नाच्या आधीची गोष्ट. आणि मग त्यानंतर लग्न झालं परत मी इथेच आली. मग आमचं वर्ष वर्ष भेटणं होत नाही. आणि चहा मी घ्यायची नाही, तर रोशनमुळे मला सवय लागली आहे, मला हिच्या शिव्या खावं लागतात की तू आता कशी चहा घेते. आणि ती मला खूप फोर्स करायची की तू चहा घेतो. I was like नाही, मी चहा नाही घेणार. पण रोशनमुळे ती सवय आता मला थोडीशी लागलेली आहे. सो
नवऱ्यावरचं प्रेम बोलताय हे.
<laughs> तो आता आम्ही मस्त बसलो, खूप वेळ गप्पा झाल्या आणि मला बाकीचं शूट करायची मी विसरूनच गेली सगळ्या याच्यात. तर म्हटलं चला आता थोडंसं करूया. तर मग आता चहा, cheers.
Cheers. ये पटकन माझ्याकडे ये.
Nanu please don't cry.
Bye. आला हत्ती, आला आला.
आली लिफ्ट आली, चला. माझी फ्रेंड गेली, तिला खाली सोडून आली आणि मग त्यानंतर अनायाला जेवण द्यायचं होतं. 8:30 वाजलेले आहे आणि तिची झोप मस्त झालेली होती. ती मला वाटतं दुपारचं जेवण वगैरे करून मग झोपली, खूप वेळ झोपली ती, 2-2.5 तास झोपली, कारण आज तिची दुपारची झोप थोडी मिस झाली होती. आणि मग नंतर ती 4-4:30ला झोपली आणि 6 वाजेपर्यंत वगैरे, 6-7पर्यंत. आणि मग उठल्यानंतर तिला मी थोडंसं भरवायचा प्रयत्न केला, पण तिने काही खाल्लं नाही. तर म्हणजे इव्हनिंग स्नॅक्स म्हणून, पण तिने खाल्लं नाही. आणि आता तिला जेवण देते आहे मी. तर आजकाल आम्हाला जेवण कसं हवं असतं हे तुम्हाला मी दाखवते. ये पटकन ये.
एक काही पण तुला दोन्ही दोन्ही कसं सांभाळेल? चला चला, हे घे हे घे हे घे. सांडव नाही, खेळ नाही करू. अरे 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 अरे. आणि आम्ही आता बाहेरच चाललो होतो, सगळं काही आवरून अनायाचं जेवण वगैरे सगळं झालं. तर आता आम्ही मॉलमध्ये चाललो होतो आणि अनायाचं इथे एक पार्सल आलेलं आहे. तर हे मी तिच्यासाठी ना पासपोर्ट ठेवायचं कवर ऑर्डर केलं होतं आणि हे खूप सुंदर आहे. प्लस अनायाचं इथे नाव वगैरे लिहून कस्टमाइज मस्त बनवून घेतलेलं आहे आम्ही हे. आणि हे आम्ही ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. आणि ऑब्व्हियसली गर्ल आहे तर आम्ही पिंक कलरचंच ऑर्डर केलं आणि हे असं खूप सुंदर आलेलं आहे. आमच्या दोघांचंही ऑलरेडी होतं, मग म्हणजे त्यातलंच काहीतरी हिच्यासाठी पण ऑर्डर करू. तर हे बघा मस्त रिसीव्ह झालं आहे. नानू तू खाणार का ग? मुम्मुळा देऊ का मुम्मुळा? आणि फायनली आता वाजले मला वाटते 11:30 आणि आम्ही घरी आलेलो आहे. अनायाला झोपायची सवय आहे 12 वाजता वगैरे, 12 12:30ला अशी ती झोपते, पण आता तिला झोप आली असणार आहे. आणि ही जी बॉटल आहे ही मला वाटते 350 ml ना?
240.
अच्छा, 240 ml आहे. आम्ही घरून जेव्हा निघालो तेव्हा मला वाटतं 8:30 8:45 झालेले होते आणि आता एवढा वेळ झाला. तर तेवढ्या वेळात तिने तेवढी मोठी बॉटल फिनिश केली. तर आजकाल अनाया भरपूर पाणी प्यायला लागलेली आहे. ती अराउंड 350 to 400 ml दिवसभरात पाणी पिते पूर्ण रात्री झोपेपर्यंत. तर आणि आजकाल ना मी तिला गरम पाणी करून देत नाही, डायरेक्ट फिल्टरचंच पाणी देत आहे. तर ती तसंच पिते. मला वाटतं मी 9 मंथ्सपर्यंत कंप्लीट ते फॉलो केलं की गरम पाणी करायचं आणि मगच तिला उकळलेलं पाणी मग थंड करून द्यायचं. आता डिरेक्टली फिल्टर्स आम्ही देतो. खूप लोकं फॉलो करतात की आपण बिसलरी वॉटर वगैरे दिलंच पाहिजे, पण आम्ही तसं काही केलं नाही, कारण मग एकदा सवय लागली की मग दुसरं काही जमत नाही यासाठीच. आणि ऑल गुड. तर आजचा दिवस खूप असा बिझी होता. मी खूप काही वेगवेगळ्या गोष्टी प्लॅन केल्या की अनायासाठी हे बनवेल ते बनवेल, पण तसं काहीच झालेलं नाही आहे. तर आता उद्या मी रेसिपीज तिच्यासाठी जे काही आहे नवीन नवीन ट्राय करायचा प्रयत्न करेल. ज्या दिवशी मला अशी खूप घाई असते ना, खूप धावपळ होते, त्या दिवशी मी तिला प्रिफर करते सेरेलॅकच देणं आणि ती पण पटापट खाते. बाकीच्या गोष्टी ज्या आहे नवीन मी ट्राय करत आहे आजकाल द्यायच्या तिला, त्या तिला खायला थोडा त्रास होतो कारण तिला दातं नाही आहे. त्यामुळे मग जेव्हा केव्हा वेळ असेल, आपण घरातच असेल, त्या दिवशी मी ते ट्राय करते.
पण विकेंडच्या दिवशी मोस्टली जसं पॉसिबल होत नाही, कारण बाहेरची सगळी कामं असतात आणि बघितलंच तुम्ही आजचा दिवस कसा होता, हेक्टिक तसंच सगळं असतं. आता मी झोपायला चाललेली होती आणि मला असंच वाटलं चला कोल्ड कोल्ड कॉफी बनवायची का, असंच इच्छा झाली. आणि रोशनला विचारलं तू पिणार का, तो he was like why not. म्हटलं चला बनवूया, कारण खूप क्विक आहे बनवणं. तर मी तुमच्याशी रेसिपी पण अशीच पटापट शेअर करते, 2च मिनिटात बनते. चला बनवूया. आणि अनायाला आता खूप झोप आलेली आहे, थोडीशी क्रँकी होत आहे ती, तिच्या झोपायची वेळ झाली कारण ती मगाशी 6:30ला वगैरे उठली होती, तर त्यामुळे आता हे ना इथे दूध घेतलं आहे मी, माझ्याकडे ना हे चॉकलेट सिरप नेहमीच असतं, तर हे मी याच्यामध्ये टाकते. आम्हाला थोडीशी डार्कच कॉफी आवडते तर थोडी जास्तीच टाकली. आणि असं घरात चॉकलेट आहे माझ्याकडे ठेवलेलं, डार्क चॉकलेट आहे, ते थोडंसं टाकते यामध्ये. आणि आता हे मी मिक्सरला एक दोनदा फिरवून घेते. मला वाटलं होतं कडू होते की काय, पण झाली नाही नशीब. आणि बघा मस्त कोल्ड कॉफी रेडी झालेली आहे. आता घरात बर्फ नाही आहे, जर बर्फ असताना अजून मस्त थंड थंड छान लागते. जर तुम्हाला ही क्विक कधी काही थंड प्यायची इच्छा झाली, दूध तर थंड होतंच, तर तेवढं जमून गेलं काम. तर इथे मस्त अशी कोल्ड कॉफी तुम्ही पण बनवू शकता. तर मग आजचा व्लॉग इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.